Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बिडकीन बसस्थानक परिसरात दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी, 10 जण जखमी, तर बिडकीन पोलिसांत 20 जणांवर गुन्हे दाखल. बसस्थानक परिसरात दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली असून यात 10 जण जखमी झाले आहेत, तर 3 जखमींवर संभाजीनगर येथे उपचार सुरू आहेत. ही घटना 7 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान घडली असून सविस्तर वृत्त असे की बिडकीन बसस्थानक परिसरात शासकीय विश्रामगृहाजवळ चिक्कूच्या हातगाडीवर दोन गटात वाद झाला. मात्र त्यांच्यातील वाद विकोपाला जाऊन त्यांचे रूपांतर तुंबळ हाणामारीत झाले. या हाणामारीत 10 जण जखमी झाले असून जखमींपैकी सिद्दीकी हनीफ बागवान, शोएब रऊफ बागवान व इम्रान हबीब बागवान या तिघांवर संभाजीनगर येथे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान हाणामारी सुरू झाल्यामुळे शेकडोचा जमाव घटनास्थळी जमल्याने संभाजीनगर पैठण मार्गावर बराच काळ वाहतूक खोळंबली होती. बिडकीन पोलिसात ठाण्यात रईस बाबू शेख राहणार बिडकीन यांच्या फिर्यादीवरून कृष्णा वाघ, आकाश वाघ, ऋषी जाधव, पियुष हिवाळे, विशाल हिवाळे, सागर आगाज व अन्य तिघे सर्व राहणार बिडकीन यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तर कृष्णा भानुदास वाघ राहणार बिडकीन यांच्या फिर्यादीवरून रईस शेख, सिद्दीकी बागवान, हनीफ बागवान व अन्य 8 जण सर्व राहणार बिडकीन यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आले आहे. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.